नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मॅथमॅटिक्स या विषयाचा तास घेणार आहोत. सर्व सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे. आणि या तासाला आपण मॅथमॅटिक्सची सेकंड युनिट टेस्ट दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे चालू वर्षाची जानेवारी महिन्यामध्ये जी काही परीक्षा होते त्या परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यानंतर होणारी संकलित मूल्यमापन दोन द्वितीय सत्राच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला आपल्या चॅनलवर उपलब्ध होणार आहे. त्याही पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इयत्ता पाचवी semi mathematics second unit test question one, वीस गुणांची आपली ही चाचणी असणार आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाची वेळही दिली जाईल. बघा, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. बारा तासी घड्याळ आणि चोवीस तासी घड्याळातल्या वेळा जोडायच्या आहेत आपल्याला. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा त्याची उत्तरं. त्यानंतर प्रश्न दुसरा चार गुणांसाठी, how many rupees and how many पैसे, किती रुपये आणि किती पैसे ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, मी लिहून दाखवलेलं आहे, ते लक्षात घ्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री चार गुणांसाठी, filling the blank from the given. वरती कंसामध्ये ए बी सी डी पर्याय दिलेले आहेत, त्यातले अचूक पर्याय आपल्याला खाली गाळलेल्या जागेमध्ये टाकायचे आहेत. बघा ते पर्याय. त्यानंतर चौथा प्रश्न दोन गुणांसाठी, बेरीज करायची आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक फोर, चार गुणांसाठी ॲड ॲडिशनल आणि सबट्रॅक्ट म्हणजे बेरीज आणि वजाबाकी दोन्ही क्रिया आपल्याला या उदाहरणामधून करायच्या आहेत. उदाहरण काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर ते या पद्धतीने सॉल्व करा. बघा, पहिली बेरीज आधी करा उदाहरण पाहून, त्यानंतर त्यावर आधारित दुसरी बेरीज वजाबाकी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मॅथमॅटिक्सची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेली सर्व सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी किंवा यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.